नमस्कार मित्रांनो, तुमची बायको ही पाच कामे करते का? व्हिडिओ एकदा नक्की बघा. अतोनात कष्ट घेतात. काही महिला लग्न झाल्यावर सासरी येऊन आपल्या पतीचे व सासरच्या कुटुंबाचे नशीब बदलतात. या महिला सासरी आल्यावर सासरच्या घरी शुभ घटना घडण्यास सुरुवात होते. या महिला आपल्यासोबत माता लक्ष्मीची कृपादृष्टी घेऊन सासरी येतात. यांच्या येण्याने संसारात समृद्धी व वैभव येण्यास सुरुवात होते. अशा बायका शुभ शकुनी मानल्या जात्यात जातात. आपल्या भारतीय धर्मग्रंथात अशा पाच गोष्टी नमूद केलेल्या आहेत ज्या महिलांनी केल्यास परिवारास परिवाराला सुख समाधान प्राप्त होते. या लेखाद्वारे जाणून घेऊया नक्की कोणती कामे आहेत. प्रत्येकाला वाटते की आपला परिवार सुखी आणि समाधानी व निरोगी असावा, पती नेहमी खुश असावा, त्याच्याकडे अफाट पैसा संपत्ती असावी. या पाच धर्मग्रंथात लिहिलेल्या पाच गोष्टी करून तुम्ही तुमच्या आयुष्यात सगळी सुख उपभोगू शकता. मित्रांनो, ज्या घरातील स्त्री अचानक सकाळी लवकर उठून घरातील कामे करू लागते, घरच्या जबाबदाऱ्या पार पाडू लागते, तिच्या मागे स्वतः माता लक्ष्मी उभी असते. म्हणून जर अशा महिलेच्या पतीने जर एखादे काम हातात घेतले तर ते कोणत्याही परिस्थितीत पूर्ण होणारच. त्यानंतर जर एखादी स्त्री आपल्या सासू सासऱ्यांकडे अचानक लक्ष देऊ लागली, त्यांची काळजी घेऊ लागली, त्यांना वेळेवर जेवण पाणी देऊ लागली, अशा स्त्रीच्या पतीचे जीवन सुद्धा क्षणात बदलून जाते. आई वडिलांच्या सेवेसारखे दुसरे पुण्य नाही. म्हणून अशा स्त्रीच्या पतींना देखील यश प्राप्ती होते. सगळ्यांशी प्रेमाने वागत असेल, तिचे हृदय प्रेमाने ममतेने भरून गेले असेल, अशा महिलेच्या पतीचे देखील आयुष्य लगेच बदलते. अशा स्त्री यांच्या घरी स्वतः माता सरस्वती वास्तव्य करते व या घरात कोणत्याही वस्तूचा तुटू तुटवडा कधी भासत नाही. तसेच मित्रांनो, घरातील स्त्री ही अचानकपणे आपल्या पतीचे पाय दाबू लागली आहे तर अशा स्त्री यांच्या पतीचे देखील जीवन त्वरित बदलू लागते. तिच्या पतीचं रंकाचा राजा होतो. पायांमध्ये गुडघ्यांपर्यंत शनिदेवाचे वास्तव्य असते. जर महिलेने आपल्या पतीचे पाय दाबले तर तिच्या घरावरचा शनिदोष कमी होतो व घरात भरभराट होऊ लागते. ज्यांच्या गरज कमी होऊ लागतात त्यांच्या घरी माता महालक्ष्मीचे वास्तव होऊ लागते. त्यांच्या घरी धनाचा पाऊस पडू लागतो. या पाचही गोष्टी या धर्मग्रंथात नमूद केल्या गेल्या आहेत. ज्या वैवाहिक महिला या तीन गोष्टी नित्यनियमाने पालन करून करतात त्यांच्या घरी कोणत्याच गोष्टीची कमी भासत नाही. त्यांचे पती कामात व व्यापारात सगळीकडेच यश प्राप्ती करतात.